मावळचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे संवाद मेळावा. कर्जतची राष्ट्रवादी आप्पा बारणेंच्या पाठीशी, सुधाकर घारे यांची ग्वाही. मावळ मतदारसंघातील मावळ लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस कर्जत तालुका यांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने कर्जत येथील रॉयल गार्डन येथे शुक्रवारी बारा वाजता संवाद मेळावा घेण्यात आला. कर्जत तालुक्यातील विविध भागात मावळ लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग बारणे प्रचारासाठी फिरत आहेत. याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संवाद मेळाव्यात जोरदार करण्यात आली. यावेळी सुधाकर घारे यांच्याद्वारे आपण वरील नेतृत्वावर विश्वास ठेवून फक्त शिवसेना आणि महायुतीच्या नेत्यांचं म्हणजे श्रीरंग आप्पा बारणे यांचे काम करायचे आहे आणि ते सर्वजण येत्या तेरा तारखेला दाखवून देऊ असे सांगत उमेदवार श्रीरंग बारणे यांना ग्वाही दिली. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आम्ही सुधाकर घारे यांच्या कामाने प्रभावित असून यापुढे देखील मी त्यांच्यासोबत कायम उभा राहून त्यांना खंबीर पाठिंबा देणार असल्याचे सांगितले. यावेळी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी मागील कामाचा आढावा घेत तुंगी येथील विजेचा आणि रस्त्याचा प्रश्न आपण मार्गी लावला याचा आनंद असल्याचे सांगितले. तसेच कर्जत पनवेल रेल्वेचा तसेच माथेरान ट्राय ट्रेनचा तिढा मी सोडवला असल्याचे जनतेला सांगितले. यावेळी कर्जत खालापूर तालुक्यातील विविध राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे उपस्थित होते. यामध्ये युवा नेते अंकित साखरे, महिलाध्यक्षा उमाताई मुंढे, कर्जत महिला तालुका अध्यक्षा रंजनाताई धुळे, उपजिल्हा प्रमुख अशोक भोपतराव, हनुमान शेठ पिंगळे, दत्तात्रय मसुरेकर, एकनाथ धुळे येथील खोपोली, खालापूर, कर्जतमधील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळीही उपस्थित होती.